आज आपण बनवलेला आहे मसाले भात. अगदी लग्नातल्या पंक्तीमध्ये जसा मसाले भात खायला आपल्याला छान टेस्टी लागतो तशाच प्रकारची चव आपण घरी बनवलेल्या भातामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपल्या आवडीनुसार आपण कोणताही तांदूळ घ्यावा. मी हा वाडा कोलम घेतलेला आहे आणि आपण आंबे मोहर किंवा बासमती घेतला तरी चालेल. आपल्याला हा भात थोडासा चिकट करायचा आहे, म्हणजे खूप मोकळा मोकळा करायचा नाही आहे. तर हा मी मोठा एक वाटी घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे भाज्या घ्यायच्या आहे. वाटाणे घेतलेले आहे थोडेसे छोटी वाटी आणि बीन्स घेतलेले आहे. एक टोमॅटो, दोन बटाटे आणि थोडासा फ्लावर आणि अर्ध गाजर घेणार आहे. कोणत्याही आपल्या आवडीनुसार आपल्याला इथे भाज्या घ्यायच्या आहे. म्हणजे एक वाटी जर तांदूळ असेल तर दीड किंवा पावणे दोन, दोन वाट्या आपल्याला भाज्या हव्या आहेत. एक स्टारफूल घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला लवंग घ्यायचे आहे तीन ते चार, अर्धा इंचपर्यंत किंवा एक इंचपर्यंत दालचिनीचा तुकडा आणि पाच सहा काळी मिरी आणि तीन किंवा चार छोटी वेलची. हा छोटे दोन चमचे धणे आहेत. हे हे आपण थोडेसे भाजून घेऊया. अगदी ड्राय भाजायचे आहे. दोन तीन मिनटं त्याचा छानपैकी सुगंध सुटायला लागला की आपण ते मिक्सरला काढूया. तर आता हे मस्तपैकी भाजत आलेलं आहे. हे थंड झाल्यानंतरच आपण याची पावडर तयार करूया. आता हे साईडला आपण ठेवून देऊया. मसाल्यासाठी आपल्याला खोबरंसुद्धा लागणार आहे. तर मी इथे अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं. हे आपल्याला मसाल्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर हे सुद्धा तेल न घालताच मी फक्त आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घेतलेले आहे, ते पण आपण हलकेसे भाजून घेऊया. अगदी बारीक आहे त्यामुळे गॅस अगदी लो ठेवलेला आहे सर्व हे पदार्थ भाजण्यासाठी. हे पण एक दोन मिनिट आपण भाजून घेऊया आणि हे सर्व एकत्रच आपल्याला मिक्स करायचं आहे. तर आता हे भाजून झालेलं आहे, हेही साईडला काढून ठेवूया. आता मसाला थंड झालेला आहे. आता हा आपण मिक्सरला वाटून घेऊया. पण आपण हा खूप फाईन नाही वाटायचा, म्हणजे खूप बारीक असा वाटायचा नाही, आपल्याला अशी रवाळ आपल्याला हा करायचा आहे. तर आपण हा रवाळ असा करून घेऊ, म्हणजे हा मसाला जाडसरच असतो आणि भातामध्ये हा जाडसर घातला की छान टेस्ट येते. तर हे बघा, तुम्ही बघू शकता कलर पण मस्त सुरेख आलेला आहे आणि अगदी रवाळ मी हे काटून घेतलेला आहे मिक्सरमधून, अगदी छान असा. आणखी आपल्याला हिरवा मसाला करायचा आहे. तीन चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कमी तिखट आहे म्हणजे मीडियम आहे त्या, आणि एक इंच अद्रकचा तुकडा, पाच सहा लसूण पाकळी आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपण एक मीडियम साईजचा कांदा त्याचे छान असे पातळ स्लाइस करून घेतलेला आहे, लांब लांब.
आता पुढची स्टेप करूया. तांदूळ धुवून ठेवलेले आहे. आता आपण इकडे फोडणी करूया. तर दोन तीन चमचे मी इथे तेल घातलेलं आहे. तेल तूप एकत्रही घालू शकतो. गॅस मिडियम ठेवलेला आहे. सर्वात आधी मोहरी घातली. मोहरी तडतडल्यानंतर जिरे घातले. जिरे तडतडल्यानंतर कांदा घातला. कांदा घातल्यानंतर थोडंसं मीठ घातलं, म्हणजे कांदा खूप जळू नये किंवा खाली चिकटू नये म्हणून. आणि हा आपण छान असा गुलाबी कलरवर परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे कढीपत्त्याची पानं घातलेली आहे पाच सहा. एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून. त्यानंतर आपण कांदा परतल्यानंतर घातलेला आहे आणि हा आपण सॉफ्ट होईपर्यंत दोन तीन मिनटं याला पण आपण फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण टोमॅटो हे सर्व साहित्य फ्राय करून घेऊया. आता हे सर्व छान आपलं फ्राय झालेलं आहे आणि वरून आपण हा हिरवा मसाला केलेला आहे, थोडंसं पाणी घालून पेस्ट तयार केलेली आहे, तो घातलेला आहे आणि तोही एक दोन मिनटं आपण त्याला या सर्व मसाल्यामध्ये परतून घेऊया. आता हाही परतलेला आहे. आता आपण यामध्ये घालणार आहोत हळद. हळद आपल्याला अगदी छोटा चमचा इथे घालायची आहे आणि त्यानंतर हिंग घालायचा आहे. अगदी छोटा पाव चमचा मी इथे हिंग घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला लाल तिखट आवडीनुसार घालायचं आहे. ह्या तिखटाला जास्त कलर नाही आहे, काश्मीरी लाल तिखट घालू नका, म्हणजे कलर लाल येणार नाही. आणि इथे आपण तयार केलेला हा का मसाला आहे, काळा मसाला म्हणू किंवा जर हा मसाला नसेल तुमच्याकडे तर गोडा मसाला घातला तरीही चालतो. आणि हा मी दोन चमचे घातलेला आहे एक वाटी तांदळाला आणि ह्या दोन वाट्या भाज्या झाल्या असतील ह्या. आता ह्या सगळ्या भाज्या आपल्या आवडीनुसार कट करून आपण इथे घालूया आणि सगळं छानपैकी आपल्याला हा मसाला पूर्ण भाज्यांना मिक्स होईल असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. फोडणी करायच्या आधीच आपण तांदूळ धुवून ठेवावा अर्धा ते पाऊण तास, म्हणजे तो छान असा फुलतोही. आणि नवीन तांदूळ असेल तर पाणी कमी लागतं आणि जुना तांदूळ असेल तर पाणी जास्त लागतं. तर आता ह्या आपल्या भाज्या छानपैकी मिक्स झालेल्या आहे. आता त्यानंतर आपण पुढची स्टेप करूया. आता आपण धुतलेला तांदूळ घालूया आणि हा तांदूळ घातल्यानंतर सहसा आपल्याला स्टीलच्या चमच्याने न ढवळता किंवा न मिक्स करता लाकडाचा चमचा असला तर छान, म्हणजे आपण हा तांदूळ धुवून ठेवलेला असतो तर ते तांदूळ आपल्याला मोडू न देता म्हणजे अगदी हलक्या हाताने छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. तर हा आता आपण छानपैकी मिक्स करून घेऊया आणि सोबतच साईडला थोडंसं गरम पाणी करायला ठेवायचं, म्हणजे आपल्या तांदळाला किती लागणार आहे ते. आता हे छानपैकी मिक्स झालेलं आहे.
चला आता हा मी घेतलेला तांदूळ जुना आहे, त्यामुळे मी इथे जास्त पाणी घालणार आहे. तीन ते चार वाट्या इथे मला पाणी लागणार आहे. त्यानंतर आपण आता चवीनुसार मीठ घालूया. आधी पण आपण कांद्यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्याची टेस्ट करूनच आपल्याला इथे मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर चांगलं ढवळून घेऊया. आवडत असेल तर तुम्ही इथे कोथिंबीर घालू शकता किंवा वरून घातली तरी चालेल. आता हे चांगल्यापैकी मिक्स करून घेतलं की नंतर आपण शिटी लावूया, एक किंवा दोन. आपल्या तांदळाला कुकरला किती शिट्या लागतात त्यानुसार शिट्या करून घेऊया. चला कुकर आता थंड झालेला आहे, आपण उघडून बघूया. हे बघा किती छान कलर आलेला आहे. आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तेल तूप एकत्र घालू शकता किंवा आता शिजल्यानंतर सुद्धा आपण वरून तूप सोडलं तरी पण चालतं. तर तुम्ही बघू शकता मस्त छान असा थोडासा चिकट झालेला आहे, म्हणजे जसा हवा आहे आपल्याला तसाच झालेला आहे. तर हे बघा किती झटपट रेसिपी तयार झालेली आहे. आपण दररोजची खिचडी करतो, त्यासाठी जर आपण कधी एखाद्या वेळेस तसा मसाला तयार करून भाज्या न घालताही आपण असा मसाले भात करू शकतो. म्हणजे लग्नातल्या पंक्तीतला भात खाण्याचा फील आपल्याला घरीच येणार आहे. सर्व साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशा छान छान रेस रेसिपी बघण्यासाठी Tasty Nation चॅनलला फॉलो करा आणि त्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत छानपैकी मस्त मस्त खा आणि स्वस्थ राहा. Good bye.